ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात 15 जानेवारीला विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी नेत्यांची मांदीयाळी. कुरुंदवाड येथे सोमवार दिनांक 15 जानेवारीला आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून 3.5 कोटी रुपयांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसराचे सुशोभीकरण तसेच मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉलचे भूमिपूजन व पायाभरणी समारंभ वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार असल्याने जिल्ह्यातील अनेक मान्यवरांची कुरुंदवाडमध्ये सोमवारी मांदियाळी असणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जिल्ह्यातील सर्वच गटातील नेते हे एकाच व्यासपीठावर येणार असल्याने नागरिकांना कोणत्या पद्धतीने व काय संबोधित करणार याची उत्सुकता कुरुंदवाड शहरासह शिरोळ तालुक्यात लागून राहिली आहे. येथील कार्यक्रमासाठी शहरातील तीन प्रमुख नेते असणाऱ्यांनाही आमंत्रित केलं असून तिन्ही नेते आपले अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करत असून या ठिकाणी कुरुंदवाड शहरासाठी या तिन्ही नेते काय मार्गदर्शन करणार याचीही उत्सुकता नागरिकांमध्ये आहे. त्याचबरोबर भैरेवाडी येथे भाई अण्णासो डांगे यांच्या स्वागत कमानीचे शुभारंभही होणार आहे. या प्रसंगी हे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकंदरीत सोमवारी 15 जानेवारी रोजी हा दिवस विविध विकास कामाच्या शुभारंभाचा असणार असून यावेळी जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी व शहरातील तीन नेत्यांची लोकसभा निवडणुकीत काय भूमिका असणार ते आता यावेळी कळणार आहे. सोमवारी सर्वच पक्षांच्या नेत्यांची शहरामध्ये मांदियाळी असल्याची चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, समित्र चौक व मारुती चौकात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.